नमस्कार, स्मिता's क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. सध्या पाऊस सुरू आहे. पावसाळ्यात पोटदुखी किंवा अपचनाचा त्रास होतो, म्हणून त्यावर उपाय म्हणजे हलका पचन होणारा आहार आपण घ्यायला हवा. त्यासाठी उत्तम ऑप्शन म्हणजे curd rice. अतिशय सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. रेसिपी सुरू करण्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल
तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया.
curd rice करण्यासाठी अतिशय मऊ शिजवलेला भात एखाद्या मोठ्या भांड्यात, मोठ्या बाउलमध्ये प्रथम काढून घ्यायचा आहे. भात हा जरा कोमट असायला हवा. भातासाठी समजा तुम्ही एक वाटी तांदूळ घेतले असतील तर भात शिजवण्यासाठी अडीच वाटी पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे अतिशय मऊ असा भात येईल. यात आता आपल्या आवडीनुसार दही टाकून घ्यायचं आहे. मी प्रथम पूर्ण एक कप भरून दही टाकून घेतलं आहे. दुसऱ्या कपातलं अर्धाच कप दही मी घातलेलं आहे. चमच्याचा वापर करून हे दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मला अजून दही टाकण्याची गरज वाटत आहे, म्हणून मी सर्वच दही टाकून घेणार आहे. भात हा एक कप तांदळाचा केलेला आहे, म्हणजे एक कप तांदळासाठी दोन कप दह्याचा वापर मी इथे केलेला आहे. तसेच यात एक टीस्पून चाट मसाला देखील टाकून घ्यायचा आहे. भातात मीठ असल्यामुळे मीठ टाकायची गरज नाही. तसेच थोडी कोथिंबीर घालून चाट मसाला आणि कोथिंबीर भातात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. भातात दही, कोथिंबीर आणि चाट मसाला अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. दह्याचं प्रमाण देखील अगदी व्यवस्थित आलेलं आहे. आता या भाताला तडका देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅन मी गॅसवर ठेवून घेतली आहे. गाईच्या तुपाचा वापर मी इथे तडका देण्यासाठी करणार आहे. त्यासाठी मोठे अडीच चमचे तुपाचा वापर मी इथे केलेला आहे. गाईच्या तुपाचा वापर curd rice करण्यासाठी करून बघा, अतिशय भन्नाट लागेल. यात थोडी उडदाची भिजवलेली डाळ देखील घालायची आहे. भात करत असतानाच एक चमचा उडदाची डाळ घेऊन ती मी भिजवत ठेवलेली होती. तापलेल्या तुपात प्रथम फोडणीसाठी मोहरी टाका आणि त्यानंतर भिजवलेली उडदाची डाळ टाकून घ्यायची आहे. डाळ ओलसर असल्यामुळे एक ते दीड मिनटं तरी डाळ तुपात प्रथम फ्राय होऊ द्या, म्हणजे पाणी पूर्णपणे निघून जाईल.
आता त्यात कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता जरा जास्तच घाला म्हणजे भाताला अतिशय छान चव येईल. एक टीस्पून जिरं घालायचं आहे. तसेच फोडणी अगदी कडकडीत झाल्यावर चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे आणि आवडीनुसार सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. मी इथे तीन मिरच्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही सुक्या मिरच्यांऐवजी हिरवी मिरचीचा देखील वापर करू शकतात. curd rice कितपत तिखट यायला हवा त्यानुसार मिरचीचा वापर करायचा आहे. मिरच्या देखील अगदी व्यवस्थित फ्राय झालेल्या आहेत. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा तडका दही मिक्स असलेल्या भातावर टाकून घ्यायचा आहे.
तडक्याचा अतिशय सुंदर असा वास सुटलेला आहे. पिवळसर ते गाईचं तूप आणि उडदाची डाळ देखील गोल्डन ब्राऊन अशी छान फ्राय झालेली आहे.
भातावर तडका टाकल्यानंतर लगेच भात दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व घटकांचा अरोमा त्यात मिक्स होईल. साधारण तीन मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलं आहे. भात हळूवारपणे चाळून त्यात तडका मिक्स करायचा आहे किंवा पूर्णपणे मिरच्यांसकट देखील तुम्ही मिक्स करू शकतात. कर्ड राईसमध्ये परत वरून थोडीशी कोथिंबीर घाला आणि मस्त गाईच्या तुपाचा तडका घातलेला curd rice खाण्यासाठी सर्व करा. लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच हा curd rice नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे. सो तुम्हाला माझी ही आजची कर्ड राईसची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.